Audio Jungle. Audio Jungle.
खोपोलीत राज्यस्तरीय आमदार चषक पुण्याच्या PBKGSA संघाने पटकावला. उपविजेता ठरला नवी मुंबईचा SR संघ. IPL आणि रणजीपटू दिग्गज खेळाडूंची हजेरी. Gavchi Khabar Newsने या क्रिकेट सामन्यांचा घेतलेला हा वृत्तांत. खोपोली क्रिकेट असोसिएशनने राज्यस्तरीय सीझन बॉल आमदार चषकाचे आयोजन खोपोलीतील DP मैदानावर केले होते. 9 दिवस सुरू असलेल्या T20 सामने खेळण्यासाठी राज्यातून संघांनी हजेरी लावली होती. IPL व रणजीपटू दिग्गज खेळाडूंनी मैदानावर खेळ दाखवत क्रिकेट रसिकांची मने जिंकली. अंतिम सामना पुण्याच्या PBKGS संघ आणि नवीन मुंबई नेरूळचा SRT संघ यांच्यामध्ये रंगला. PBKGS संघाच्या फलंदाजांनी बिनबाद धावा करीत आपल्या संघाला विजयी केले आहे. उपविजेता संघ ठरला नेरूळचा SRT संघ. खोपोली क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून खोपोलीतील DP road ग्राउंडवर भव्य आमदार चषकाचे आयोजन करण्यात आले आहे. शनिवार दिनांक 10 ते 19 फेब्रुवारी दरम्यान भव्य क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. शनिवार दिनांक 10 फेब्रुवारी रोजी सकाळी आमदार चषकाचे उद्घाटन आमदार महेंद्र थोरवे, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, खालापूर नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष संतोष जंगम यांच्या हस्ते करण्यात आले. मुंबई, पुणे, रायगड, कल्याण डोंबिवली राज्यातील इतर ठिकाणाहून 16 संघांनी क्रिकेट स्पर्धेत सहभाग घेतला होता. IPL रणजीतील दिग्गज खेळाडू प्रवीण तांबे, योगेश ताकवले, योगेश पवार, अक्षय दरेकर, पुष्कराज चव्हाण, जय विस्ता, सिद्धार्थ म्हात्रे, सागर सावंत, देवांश तांडेल, निकुंज विठ्ठलानी, साई चव्हाण यांनीही मैदानावर खेळत क्रिकेट रसिकांची मने जिंकली. राज्यस्तरीय आमदार चषक पुण्याचा PBKGS संघ आणि नवीन मुंबई नेरूळचा SRT संघ यांच्यात रंगला. SRT संघाने प्रथम फलंदाजी करीत 18 शतके सर्व बाद 94 धावांचा डोंगर उभा केला. PBKGS संघाच्या पहिल्या जोडीने नाबाद खेळी करीत 95 धावा काढत विजेतेपद पटकावले. अंतिम सामन्यांच्या बक्षीस समारंभासाठी पोलीस निरीक्षक शीतलकुमार राऊत, उद्योजक विक्रम साबळे, KTSP मंडळाचे कार्यवाहक किशोर पाटील, माजी नगरसेवक किशोर पानसरे, शिवसेनेचे उपशहर प्रमुख दिनेश थोरवे, दिलीप पोरवाल, सुनील नांदे, संजय तन्ना, अमोल जाधव, चंद्रप्पा अनिवार, संजय तावडे, मोहसिन शेख, विनायक तेलवणे, पत्रकार बाबू पोटे, राजू अभाणी, राजू गायकवाड यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. उत्कृष्ट फलंदाज ऋतुराज वेलनकर 32 चेंडू 76 धावा, उत्कृष्ट गोलंदाज Sagar Sawant, man of the series Rishikesh Barne, उत्कृष्ट यष्टीरक्षक साई चव्हाण या खेळाडूंना स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला.
अंतिम सामना पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रेक्षकांनी पटांगणात गर्दी केली होती. ही क्रिकेट सामने यशस्वी करण्यासाठी खोपोली क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष यशवंत साबळे, सेक्रेटरी अविनाश तावडे, खजिनदार शंकर दळवी, उमाशंकर सरकार, विनोद सोळंकी व असोसिएशनचे सदस्य, खेळाडूंनी खूप परिश्रम घेतले. विशेष म्हणजे अशा प्रकारच्या राज्यस्तरीय स्पर्धा मोठ्या कॉर्पोरेट कंपन्या आयोजित करीत असतात, परंतु रायगड जिल्ह्यात खोपोली क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून या स्पर्धा आयोजित केल्या जातात. नामांकित क्रिकेटपटूंना या स्पर्धेच्या माध्यमातून आमंत्रित करण्यात आले होते. नामांकित खेळाडूंचा खेळ खोपोलीकरांना पाहण्याची प्रथमतः संधी उपलब्ध केल्याचे असोसिएशनचे अध्यक्ष यशवंत साबळे यांनी बोलताना सांगितले.
असोसिएशनचं धन्यवाद की त्यांनी एवढ्या खोपोलीसारख्या ठिकाणी एक एवढी मोठी टुर्नामेंट ठेवली आणि इथे एक चांगले क्रिकेटर जसे की प्रवीण तांबे, अक्षय दरेकर, योगेश पवार, योगेश टाकवले, जय विष्टा असे मोठे स्टार जे खोपोलीसारख्या ठिकाणी येऊन एक चांगल्या ठिकाणून क्रिकेट त्यांचा खेळ दाखवला. इथल्या पोरांना त्यांचं एक क्रिकेट बघायला भेटलं. आणि आमच्या टीमचं सांगितलं की आमच्या टीमने एक टीम युनिटी म्हणून एक क्रिकेट खेळलो आहोत आम्ही आणि एक फक्त क्रिकेट कसं पॅशनेट खेळायचं आणि एन्जॉय कसं करायचं ह्या हिशोबाने आम्ही मॅचेस खेळत आलो की कॉम्पिटिशन आहे, पण त्यातसुद्धा कसं कॉम्पिटिशन करूनसुद्धा कसं एक टीम एकत्र घेऊन खेळता येईल ते करून आम्ही मॅचेस जिंकलो आहे. धन्यवाद.
16 टीमा आल्या होत्या. मुंबई, पुणे, सातारा या सगळीकडे व्यवस्था, सगळे सामने व्यवस्थित झालेले आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि आजची फायनल मॅच पुनीत बालन पुण्याच्या संघाने जिंकलेली आहे.
वेगळ्या प्रकारचं आयोजन.
गेल्या 3 वर्षापासून आपण ही सामने भरवत आहोत आणि दरवर्षी आपण ही सामने भरवत येणार आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.